Shubhpriya मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर लिंबाच्या सालींची आपण एक रेसिपी पाहणार आहोत. आपण आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केला होता, लिंबू सरबताचं सिरप कसं बनवायचं, आणि त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या ज्या लिंबाच्या साली आहेत त्या फेकून द्यायच्या नाही, त्याची एक छान अशी मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज आपण तीच रेसिपी पाहणार आहोत. तर इथे माझ्याकडे लिंबाच्या साली आहेत, ह्याचा पूर्ण रस आपण काढून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये ज्या बिया आहेत ना त्या आपण काढणार आहोत. बी अजिबात ठेवायची नाही, कारण बी जर राहिली तर आपण जी काही रेसिपी बनवणार आहोत तर ती कडवट होऊ शकते. त्यामुळे बिया सर्व काढायच्या आणि ह्याचे आहेत ना आपण असे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे आपल्या बिया पण सहज निघतील. हे अशा पद्धतीने एका सालीचे 4 तुकडे अशा पद्धतीने आपण करायचे आणि सर्व बिया ज्या आहेत त्यातल्या काढून घ्यायच्या आहेत, बी अजिबात ठेवायची नाही. तर इथे आपण ज्या लिंबाच्या साली घेतल्या होत्या त्या सर्व सालींचे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याचे सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि त्यासोबतच मी इथे आणखीन लिंबाच्या सुद्धा फोडी करून घेतलेल्या आहेत, कारण आपण ह्याच्यामधला सर्व रस काढून घेतलेला आहे. त्याच्यासाठी आपल्याला लिंबू घालणं गरजेचं आहे, म्हणजे जो लिंबाचा आंबटपणा आहे तो व्यवस्थित बॅलन्स होईल. तर इथे जवळपास माझ्याकडे एक 10 लिंबाच्या साली होत्या, तर त्यासाठी मी मोठ्या आकाराचे 4 लिंबू जे आहेत ते असे तुकडे करून आणि त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता लिंबू जर लहान वगैरे असेल तर तुम्ही एखाद दुसरा लिंबू वाढवलं तरीही चालेल. तर 10 लिंबाच्या सालींसाठी 4 मोठे लिंबू मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सर्व ह्या साली घालायच्या आहेत. त्यासोबतच हे लिंबाचे तुकडेसुद्धा आपण घालणार आहोत आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला फिरवताना काय करायचं आहे की हे एकदम बारीक पेस्ट नाही करायची, आपल्याला एकदम फाईन पेस्ट नको आहे आणि त्यासोबतच जास्त जाडसर पण नको आहे, असं मध्यम असं हवं आहे, म्हणजे आपण क्रश करतो त्या पद्धतीचं हवं आहे. तर आता हे मी मिक्सरला फिरवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे आपण मिक्सरला लिंबू फिरवून घेतलेला आहे, हे पाहू शकता. हे बघा, अगदी बारीक पेस्टही नाही आणि एकदम मोठं पण नाही, असं मध्यम असं आपण हे फिरवून घेतलेलं आहे. हे पहा, हे अशाच पद्धतीचं आपल्याला हवं आहे. आता इथे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण जे लिंबू बारीक करून घेतलं होतं ते घालत आहे. तर मी इथे मोजून घालत आहे. तर हा जो आपण लिंबाचा क्रश करून घेतलेला आहे तो हा 1 कप आणि वर आणखीन अर्धा कप, म्हणजे एकूण 1.5 कप इतका हा लिंबाचा क्रश आहे. आता ह्या 1.5 कप बारीक केलेल्या लिंबासाठी आपण ह्याच्यामध्ये 1.5 कप इतकी साखर घालत आहोत. म्हणजे जितकं लिंबू तितकीच साखर. साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं तरीही चालेल, कारण आपण हे लिंबाचं आंबट गोड असं लोणचं बनवतोय. तर तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर साखर थोडीशी कमी जास्त करू शकता. आता हे मिक्स करूयात. गॅस बारीक ठेवलेला आहे. आता ह्यातच आपल्याला घालायची आहे मिरची पावडर. तर 1 चमचा इतकी मिरची पावडर घालत आहे मी ह्याच्यात, आणि त्यासोबतच चवीप्रमाणे मीठ. हे इतकंच साहित्य आपल्याला ह्याच्यामध्ये लागणार आहे. आता हे आपण शिजवून घेणार आहोत. इथे मी साखर वापरलेली आहे, तर साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ वापरलात तरीही चालेल. बारीक गॅसवर आपल्याला जवळपास 4 ते 5 मिनटं हे मिश्रण जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तर आपण हे लोणचं जे आहे ते जवळपास एक 4 ते 5 मिनटं शिजवून घेतलेलं आहे आणि तुम्ही आता पाहू शकता हे घट्टसर व्हायला लागलेलं आहे आणि ह्याला कलरही किती सुंदर आलेला आहे. तर आपलं हे लोणचं तयार आहे. गॅस जो आहे तो बंद करायचा आहे आणि गॅस बंद झाल्यावर हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. आणि थंड झालं की आपण हे काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवू शकतो. तर आधी आपण हे थंड करून घेऊयात. तर इथे हे आपलं मस्त असं लिंबाच्या सालीपासून लोणचं जे आहे ते बनवून तयार आहे. ह्याला तुम्ही लोणचं म्हणू शकता, चटणी म्हणू शकता, काहीही म्हणा, पण जबरदस्त लागतं. म्हणजे आंबट, तिखट, गोड असं हे लोणचं लागतं. आणि विशेष म्हणजे हे लोणचं जे आहे ते उपवासाला सुद्धा चालतं. त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. फक्त हे बनवल्या बनवल्या लगेच खायला नाही घ्यायचं. ह्याला मुरायला अजून एक 4 ते 8 दिवस लागणार आहेत. त्यामुळे हे बरणीमध्ये भरून तसंच ठेवायचं आहे आणि एक 8 दिवसानंतर तुम्ही हे खायला घेऊ शकता. वर्षभर व्यवस्थित राहतं, खराब होत नाही. फक्त लोणच्याला काळजी घ्यायची आहे की ज्यावेळी आपण लोणचं बरणीतून काढत असतो त्यावेळी चमचा जो आहे तो स्वच्छ आणि कोरडा त्या लोणच्यामध्ये घालायचा आहे. म्हणजे हे लोणचं जे आहे ते वर्षभर छान टिकतं.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.